हम्म, हम्म.
मी या ऊसांना कुठलंही केमिकल टाकलेले नाही, 10-26-26 नाही, DAP नाही, काहीच नाही. लोक सांगत्या इथून जाणारे येणारे का तुमचा ऊस खूप चांगला आहे, तुमची मका खूप चांगली.
हम्म, हम्म.
एवढी जाडी जरी असली ना कोणाच्या ऊसाची, मला दाखवून द्या, मी बक्षीस देईल ते.
हम्म. नमस्कार, मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडनं आलोय, दीपक पाटील, आणि आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
नमस्कार,
तुमचं नाव सांगा पूर्ण.
मी प्रशांत आहेर, चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
तर आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे गेल्या 3-4 वर्षापासून बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरताय आणि तुम्हाला अनेक पिकासाठी तुम्ही वापरलेलं आहे आणि आज ऊस पिकासाठी आपण आलेलो आहे आणि बघू शकताय ऊसाची ही जी खूप ऊस वाढलेला आहे आणि ग्रीनरी खूप आहे आणि पानाची रुंदाई आणि हा ऊस खूप म्हणजे एवढ्या पंचकृषीमध्ये नाही आहे असा ऊस वाढलेला आहे. तर तुम्ही जी टेक्निकल वापरलेली आहे जय किसान ग्रीन इंडिया कंपनीची, तुम्ही काय सांगू इच्छिते, तुमचा अनुभव व्यक्त करा.
हा, नाही आहे, बरोबर आहे. मी सांगतो, लोकांनी सुद्धा जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचे खतं अवश्य वापरावी.
हम्म,
जर तुम्हाला खरोखर जर शेती वाचवायची असेल, जमीन वाचवायची असेल तर या ORGANIC खतांचा वापर केला पाहिजे.
हम्म. हम्म,
मी आज उगाच काहीतरी खोटं बोलण्यात मजा नाही.
हम्म.
मी या ऊसांना कुठलंही केमिकल टाकलेले नाही, 10-26-26 नाही, DAP नाही, काहीच नाही.
हम्म.
फक्त जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी या खतांवर हा ऊस आहे आणि माझी पूर्ण शेती त्याच्यावर आहे आणि माझ्या या मकाचा प्लॉट सुद्धा खूप चांगला आहे आणि खूप वाढलेली मका.
बरोबर. तर आता हा तुमचा ऊस आहे, हा किती महिन्याचा झालेला आहे आता?
आता आमचा हा ऊस 6 महिन्याचा आहे.
तर 6 महिन्याचा आहे आणि 6 महिन्याच्या मानाने आपण कांड्या मोजू आणि ऊसाची ही बघू शकताय तुम्ही एकदम जाडाई झालेली आहे. जसा ऊस तोडणीला येतो अजून जवळजवळ 3 महिने ऊस, 2 ते 3 महिने ऊस तोडीला, 4 महिने अजून ऊस उभा राहणार आहे.
नाही, 3-4 महिने कमीत कमी अजून अवकाश आहे.
खूप म्हणजे जवळजवळ 50 ते 55 कांडीपर्यंत ऊस जाऊ शकतोय हा. आता आपण आता कांडी मोजून पाहू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17, 17 कांडींपर्यंत ऊस आहे, बघू शकताय तुम्ही.
5, 6, 7, 8, 9.
तर ऊस ही जाडाई पण चांगली झालेली आहे आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे 2 डोस टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आता फायनल कट लावलेले आहेत त्यांनी आणि बघू शकताय तुम्ही लाईव्ह प्लॉटवर आलेले आहेत. प्रशांत भाऊ हे ORGANIC शेती करता आणि जमीन वाचवण्यासाठी त्यांचा जास्तीत जास्त प्रयत्न असतो. आपण त्यांच्याकडनंच थोडा सल्ला घेऊया जमीन वाचवण्यासाठी.
तुम्ही खरोखर सगळ्या शेतकऱ्यांनी ORGANIC खतं वापरले पाहिजे, कारण 10-26-26 DAP हे खतं मी जोपर्यंत वापरीत होतो तोपर्यंत पाहिजे तशी शेती माझी नव्हती.
हम्म. हम्म.
पण हे खतं वापरल्यानंतर मला लोक सांगत्या इथून जाणारे येणारे का तुमचा ऊस खूप चांगला आहे, तुमची मका खूप चांगली, तुमचे कांदे खूप चांगले.
हम्म. इतरांचा आहे का असा असा ऊस आहे का इतरांच्या आजूबाजूला?
नाही नाही नाही, असा सापडून द्या, मी पैन दिल लागल ती जर सापडला तर.
तर इथं आजूबाजूला बघायला नाहीये ऊस असा.
एवढी जाडी जरी असली ना कोणाच्या ऊसाची, मला दाखवून द्या, मी बक्षीस देईल ते.
हम्म. तर बघू शकताय प्रशांत भाऊ, हे जसं रासायनिक खत त्यांनी बघितलं की 1700 ते 1800 रुपयापर्यंत रासायनिक खताची गोणी झालेली आहे आणि ते म्हणायला लागले की एवढं रासायनिक खत टाकून बी आपल्याला पाहिजे तसं उत्पादन मिळत नाहीये.
नाही पाहिजे तसं उत्पन्न नाही ना.
आणि तुमची जमिनीचं पाणी काय झालेलं आहे इकडे ते सांगा.
हा, जमिनीचं पाणी खराब झालेलं आहे ना थोडं. खराब, हा, खारट झाले या रासायनिक मुळंच, पूर्वी नव्हतं असं.
पाणी खराब झालेलं आहे, खारट झालेलं आहे, ते कशामुळे झालं? तर बघू शकताय पाणी हे आज प्यायचं म्हटलं तर आज फिल्टर पाणी पिल्याशिवाय चालत नाही शेतकरी बांधवांना. आज इकडे कोणीच विहिरीचं पाणी पिऊ शकणार नाही असं पाणी झालेलं आहे. तर रासायनिक खत जेवढं टाळता येईल तेवढं शेतकरी बांधवांनी रासायनिक खत टाळा, बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरा. जिथं 100% नाही रासायनिक वापरता आला तर 50% लागल्यास तर रासायनिक वापरा, 50% बायोलॉजिकल वापरा, जेणेकरून पुढच्या पिढीसाठी आपली जमीन वाचेल आणि उत्पादनामध्ये पण भर पडेल. धन्यवाद शेतकरी बांधव.
धन्यवाद.